सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जिल्ह्यात गेल्या 3 दिवसांपासून सतत पाऊस पडत आहे. या वीज पावसामुळे भुसावळ शहरातील यावल रोडवर तापी नदीजवळ असलेल्या सर्वे क्रमांक 78 ब मधील साईचंद्र नगरात रविवारी 25 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास 3 दुमजली घरे कोसळल्याची घटना घडली होती. सुदैवाने यात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी या स्थळाची पाहणी केली. त्यावेळी त्यांनी इतर घरांना तडे गेले नाहीत ना याची खात्री करून घेतली. इमारत पूर्ण झाल्यानंतर नगरपालिकेकडून सर्व नियमाप्रमाणे बांधकाम झाल्याचे प्रमाणपत्र मिळते. ते NOC या बिल्डरने घेतली नसल्याचे निदर्शनात आले आहे. भुसावळ शहरात अजून किती जुन्या इमारती आहेत त्याचा देखील आढावा यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी घेतल्या. त्यानुसार नगरपालिका प्रशासनाला सूचना दिल्या आहेत. यावेळी प्रांताधिकारी जितेंद्र पाटील, तहसीलदार नीता लबडे, मुख्याधिकारी महेश वाघमोडे, उपमुख्याधिकारी लोकेश ढाके, परवेश शेख उपस्थित होते. जिल्हाधिकारी यांनी यावेळी नगरपालिका प्रशासनाला 3 महत्त्वाच्या सूचना दिल्या होत्या. त्यात या सर्व भागाचे स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्यावे, त्या संदर्भात कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. इथल्या मातीचे परीक्षण करून घेण्यास सांगितले. त्याप्रमाणे संबंधितांना पत्र पाठवण्याची कार्यवाही सुरू आहे. ही इमारत बांधणाऱ्या बांधकाम व्यावसायिकाला नोटीस पाठवावी असे सांगितले होते. त्या संदर्भात आजच नगरपालिकेने बांधकाम व्यावसायिकाला नोटीस दिली असल्याचे मुख्य अधिकारी महेश वाघमोडे यांनी सांगितले. या भागात कलम 163 लागू केला आहे. अजून तिथले 3 घरे पडण्याची शक्यता असल्यामुळे तिथल्या लोकांना इतर ठिकाणी शिफ्ट करण्यात आले असल्याचे वाघमोडे यांनी सांगितले आहे.
माननीय उपविभागीय दंडाधिकारी भुसावळ यांच्या आदेशाने भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 चे कलम 163 अन्वये मौजे सातारे भुसावळ येथील सर्वे नंबर 78/1 ब मधील प्लॉट नंबर 38 पासून 50 मीटर अंतराच्या आत मानवी जीवितास धोका निर्माण होऊ नये याकरिता खबरदारी म्हणून उपाययोजना करून या परिसरात नागरिकांना येण्यास व जाण्यास सक्त मनाई करण्यात आलेली आहे. हुकुमावरून उपविभागीय दंडाधिकारी भुसावळ भाग भुसावळ.
जागर जनस्थानसाठी सुमित निकम, भुसावळ.